shivsena Shinde गटाचे संघटक ashok dhodi यांच्या अपहरण प्रकरणी आता नवीन अपडेट आलेली आहे. गुजरातच्या सारीगाम येथील मालाफलिया या गावामधील एका खदानीमध्ये, बंद खदानीमध्ये त्यांची ब्रिजा जी कार आहे ती आढळून आलेली आहे. एकूणच बघायला गेलं तर ashok dhodi आणि त्यांची ब्रिजा कार ही गेल्या वीस तारखेपासून या त्यांचं अपहरण करून त्यांचा घातपात केल्याचा संशय जो आहे तो त्यांच्या कुटुंबियांकडून व्यक्त करण्यात आला होता. मात्र असं घडल्यानंतर साधारणतः पा palghar police जे आहेत ते ॲक्शन मोडवर तपासाची सूत्र जी आहे ती हलवल्यानंतर आज अखेर ashok dhodi यांचे बारा दिवसानंतर त्यांची ब्रिजा कार जी आहे ती palghar पोलिसांना आढळून आलेली आहे. एकूणच बघायला गेलं तर नेमके ashok dhodi गेले कुठे, अशोक धोडींचं अपहरण करून त्यांचा घातपात तर केला नाही, अशा एक ना एक अनेक शंका ज्या आहेत त्या उपस्थित केल्या जात होत्या. मात्र ashok dhodi यांची ब्रिजा कार सध्या आढळून आलेली आहे. मात्र नेमके त्या ब्रिजा कारमध्ये ashok dhodi आहेत का किंवा अशोक धोडींचा घातपात झाला आहे का, अश त्या झाला आहे का, असे प्रश्न जे आहेत ते उपस्थित होतात. मात्र अंतिम तपासानंतरच या घटनेमध्ये पुढील खुलासा जो आहे तो स्पष्ट होईल.
अजून थोडी वरती उचलली पाहिजे ना. हम्म. कन्फर्म. काय खून आले बघ राव.
Sir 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 please sir sir sir.